नमस्कार. चार चौघामध्ये ईश्वरीने राकेशवर हात उचलल्यामुळे राकेशचा इगो दुखावला गेलेला असतो आणि यातच राकेशने ठरवलेलं असतं की आता काहीही झालं तरी या ईश्वरीला सोडायचं नाही. एका दगडात दोन पक्षी मारायचे. जर ईश्वरीलाच रक्तबंबाळ केलं तर अर्णवही खचेल आणि हेच झालं पाहिजे. त्यामुळे राकेश थेट आपल्या काही फंटरना फोन करतो आणि सांगत असतो, मी एका मुलीचा फोटो पाठवतोय, त्या मुलीला आजच्या आज रक्तबंबाळ करा. त्यावर राकेशचे फंटर म्हणत असतात, बॉस तुम्ही आधीचेच पैसे दिलेले नाही आहेत, यात तुमचं काम कसं करायचं? त्यावर राकेश म्हणत असतो, आधीचे पैशाचा विचार करू नका, लवकरच माझी लॉटरी लागणार आहे आणि एकदा का माझी लॉटरी लागली का तुमच्या सगळ्यांचे पैसे व्याजासकट परत करीन. त्यावर आता ती व्यक्ती लोक तयार होतात आणि या राकेशने पाठवलेल्या फोटो आणि पत्त्यावर राकेशचे काही गुंड पोचतात. आता ईश्वरीला नेमकं गाठून कसं जखमी करायचं याचा प्लॅन त्या लोकांनी केलेला असतो आणि अशातच आता ईश्वरी त्यांच्या तावडीत सापडते आणि लगेचच आता त्यातल्या काही लोकांनी ईश्वरीवर हल्ला करताच ईश्वरीच्या डोक्यातून रक्त येऊ लागतं आणि अचानकपणे त्या तिघांना तिथून पळावं लागतं, कारण तिथे अर्णव आलेला असतो. अर्णवला पाहून थेट ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अर्णव सर. लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी काय झालं हे सगळं? आणि अर्णव खूपच घाबरतो. अशातच आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी चला, मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला नेतो, काय होणार नाही तुम्हाला. त्यावर आता अर्णवला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्ही घाबरू नका, मी ठीक आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, काय घाबरू नका, एवढं रक्त वाहत आहे आणि तरीही तू म्हणतेस मी ठीक आहे. त्यावर लगेचच आता तिथे अर्णवचा मामा आलेला असतो, मामी आलेली असते. अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे बाबा चल लवकर तिला हॉस्पिटलला घेऊन. त्यावर अर्णवची मामी म्हणत असते, अहो एवढं काय झालेलं नाहीये, साधं खरचटलंय तिला. त्यावर अर्णवच्या मामाने साटकन अर्णवच्या मामीच्या कानाखाली दिलेली असते आणि असं म्हटलेलं असतं, तुला कोणी विचारलेलं नाहीये आणि पुन्हा जर आगाऊपणा केलास ना तर चौथ्या माळावरून खाली फेकेन तुला. हे वाक्य ऐकल्यावर अर्णवची मामी घाबरते आणि लगेचच आता अर्णव आणि अर्णवच्या मामाने धरून ईश्वरीला हॉस्पिटलला नेलेलं असतं. अशातच आता तिथे अर्णवने आधीच पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस आल्यावर सगळी तपासणी करत असतात. त्याच वेळेला अर्णवला पोलीस विचारत असतात, कसं घडलं सगळं? त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, हे सगळं आता ईश्वरीच सांगू शकेल, कारण मी नंतर आलो तिथे. आणि मग ईश्वरीची ड्रेसिंग सुरू असते. त्यावेळेला आता अर्णवचा मामा म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब हे सगळं त्या नालायक राजेशचंच काम आहे. त्यावेळेला इन्स्पेक्टर म्हणत असतात, राजेश? त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, हो, तो माझ्या बहिणीचा नवरा आहे.
हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पोलिसांना नेमकं समजत नसतं की अर्णवला काय म्हणायचं आहे. शेवटी सांकेतिक भाषेमध्ये अर्णवच्या मामाने सगळं काही सांगितल्यावर सिच्युएशन नेमकी काय आहे हे पोलिसांच्या लक्षात आलेले असते आणि लगेचच आता पोलिसांनी या राकेशचा शोध घ्यायचा प्रयत्न केलेला असतो, पण राकेश काही केला सापडत नसतो. आणि अशातच आपण पाहतोय आता ईश्वरीला ड्रेसिंग करून पोलिसांनी काही शब्द विचारलेले असतात, त्यातून हे स्पष्ट झालेलं असतं की या नालायक माणसानेच समोरून येऊन हल्ला केला आहे, पण तो स्वतः नव्हता तर त्याची माणसं होती आणि ती माणसं बोलत होती, राकेश साहेबांनी सांगितलेलं काम आजच पूर्ण करणार, या ईश्वरीला संपवणार. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब काही करा पण या नालायक माणसाला तुम्हाला आजच्या आज शोधून काढायचं आहे, नाहीतर मला कमिशनरला फोन करावा लागेल. त्यावर इन्स्पेक्टर डी सी आय म्हणत असतात, काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला कोणालाही फोन करायची गरज नाही आहे, मी माझी एक्स्ट्रा कुमक मागवलेली आहे आणि आजच्या आज तो व्यक्ती तुमच्यासमोर हजर असेल. आणि अशातच आता राकेश दारू पित असतो त्याच्या रूममध्ये बसून, त्याला कळून चुकलेलं असतं की आपण जे काही काम आपल्या माणसांना दिलं आहे ते त्यांनी थेट बजावलेलं आहे. दारू पित असलेल्या राकेशला भेटायला ती माणसं आलेली असतात, ती म्हणत असतात, बॉस काम तुमचं पूर्ण केलं आहे, पेमेंट द्या आमचं. त्यावर राकेश म्हणत असतो, देईन, पेमेंट घेऊन पळून जात नाहीये. त्यावर ती माणसं म्हणत असतात, पेमेंट आत्ताच्या आत्ता पाहिजे. त्यावर राकेश त्या माणसांना भडकतो. लगेचच ती माणसं आता राकेशला तुडवायला सुरुवात करतात आणि अशातच राकेश म्हणत असतो, अरे बॉस आहे मी तुमचा, माझ्यावर काय हात उचलताय तुम्ही, पैसा हवाय ना? त्यावर लगेचच आता ती माणसं म्हणत असतात, नाही मिळाला पैसा तरी चालेल, पण साल्या तुझी किडनी काढून विकणार आणि त्यातून पैसा कमवू. त्यावर आता राकेश म्हणत असतो, अरे असं करू नका, मला या किडनीपेक्षाही कैक पटीने जास्त पैसा मिळणार आहे, त्यातून घ्या ना तुम्ही पैसा. त्यावर लगेचच आता तिथे पोलिसांची धाड पडते आणि अचानकपणे त्या माणसाने इथून पळ काढलेला असतो. राकेश आयता पोलिसांच्या हातात सापडतो आणि लगेचच आता पोलिसांनी त्याला तुडवत तुडवत थेट पोलीस स्टेशनपर्यंत आणलेलं असतं आणि लगेचच अर्णवला तिथे बोलवल्यावर अर्णवने जी काही धुलाई राकेश तिथे केलेली असते ती बघण्यासारखी असते. इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, मिस्टर अर्णव असं करू नका, कायदा हातात घेऊ नका, आता तो आमच्या ताब्यात आहे ना, आम्ही बघतो त्याला कोणती शिक्षा द्यायची ती. आणि लगेचच आता राकेश म्हणत असतो, अर्णव अरे उडाली ना झोप तुझी, म्हणून तुला म्हटलं होतं नाद करू नको तुझ्या या जिजाचा. त्यावर अर्णव म्हणत असतो, थुकतो मी तुझ्यावर, तुझ्यासारखा नालायक माणूस माझा जिजा असूच शकत नाही. पुन्हा जर माझ्या ईश्वरीच्या जवळपास जर दिसलास ना तर उभा कापीन तुला. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव आता एकदम शैतानासारखा हसत असतो. तो म्हणत असतो, नाही रे बाबा, नाही शक्य तुला, आणि जे तुला शक्य नाही ना त्याबद्दल तू बोलूच नको. असं बोलून आता अर्णवची चांगलीच खिल्ली हा राकेश उडवत असतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, घे रे याला टायरमध्ये घे आणि चांगली सोलपटवून काढ. त्यावर लगेचच आता नॉन कॉन्स्टेबल पोलिसांनी त्या राकेशला पायामध्ये टाकून फटके द्यायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब मारायचं तेवढं मारा, पण मी आज खूप खुश आहे त्या ईश्वरीला संपवून. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इन्स्पेक्टर म्हणत असतात, नालायका, ती जिवंत आहे, तुझ्या माणसांनी तिला फक्त धमकावलं आणि त्यात तिला लागलं. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, काय? आणि अशातच अर्णव म्हणत असतो, हो हो कुत्र्या, तू आता फक्त बाहेर ये, बघ कशी जिरवतो तुझी. आणि अशातच आता थेट राकेशला शेवटी रिमांडमध्ये घेतलं जातं. इकडे ईश्वरीजवळ अर्णव येतो, तो म्हणत असतो, ईश्वरी काळजी करायची गरज नाहीये, त्या नालायक माणसाला पोलिसांनी पकडलंय आणि चांगली शिक्षा देणार आहेत ते. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, त्या माणसाला मी चांगलंच ओळखते, तो सहजासहजी शांत बसणार नाही, तो नक्कीच पुन्हा काहीतरी कुरतुस्या करणार. त्यावर अर्णव म्हणत असतो, नको काळजी करूस तू, तुझ्या आजूबाजूला पाच ते सहा बाउन्सर ठेवतो मी, कधी कोण दिसलं तर माझे बाउन्सर त्याला तुडवून काढतील. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, त्याची काही गरज नाही आहे, मला त्याची भीती वाटत नाही आहे, पण शेवटी तो माणूस सरडोकला झाला आहे, कधीही कारवाई करू शकतो. त्यावर अर्णव म्हणत असतो, नको काळजी करू म्हटलं ना. आणि तेवढ्यात अंजलीताई म्हणत असते, हो हो ईश्वरी, तुला काळजी करायची गरज नाही आहे, माझ्या भावावर विश्वास ठेव तू, तू तुझी काळजी घेईल. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई मला अर्णव सरांच्या ताकदीवर अविश्वास आहे अशातला विषय नाही आहे, पण तो माणूस खूप नालायक आहे, त्याने तुम्हाला फसवलं, त्याने मला फसवलं, त्याने माझ्या घरच्यांना फसवलं, अर्णव सरांना फसवलं, तो माणूस काहीही करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ईश्वरीने अर्णवला काय म्हटलं पाहिजे नेमकं आणि अर्णवने त्या राकेशबरोबर काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.